नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मस्त चमचमीत अशी बटाट्या वड्याची रेसिपी. नाश्त्यासाठी काय बनवायचं हे सुचत नसेल किंवा घरी जर अचानक पाहुणे आले तर ही रेसिपी तुमच्यासाठी नक्कीच कामात येईल. काही मिनिटात तयार होणारी ही साधी, सोपी आणि सरळ रेसिपी आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी तर आपल्याला बटाटे वडे बनवण्यासाठी उकडलेले बटाटे लागतील. इथे मी 4 मोठ्या आकाराचे बटाटे हे उकडून घेतलेले आहेत. आता त्याच्यावरची ही साल काढून घ्यायची आहे. बटाटे उकडून घेताना जास्त प्रमाणात शिजणार नाही याची काळजी नक्की घ्या. कुकरच्या फक्त 3 शिट्ट्यासुद्धा घेतल्या ना तरी बटाटे अगदी परफेक्ट शिजून जातात. आता ह्या ठिकाणी मी सगळ्या बटाट्याची साल व्यवस्थित काढून घेतलेली आहे. फोकच्या मदतीने आपण बटाटे मॅश करू शकतात किंवा जर तुमच्याकडे पोटॅटो मॅशर असेल तर त्याचा तुम्ही वापर करा, नाहीतर माझ्यासारखं असा हाताने सुद्धा हे बटाटे मॅश केले तरी चालतील. याचा अजिबात लगदा करायचा नाही आहे, व्यवस्थित याला असे मॅश करायचं आहे. सगळे बटाटे मस्त असे कुस्करून झाले आहेत. छान याला मी असं हाताने चुरून घेतलेलं आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, 1 इंच अद्रकचा तुकडा, 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर टाकून याचं छान असं हिरवं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकून फक्त काही सेकंदासाठी आपल्याला मिक्सर फिरवून घ्यायचं आहे, जे आपल्याला मस्त असा हिरवा ठेचा भेटतो फोडणीसाठी. कढीपत्तासुद्धा याच्यातच मी टाकून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर याच्यात टाका, नाही तर नाही टाकला तरी चालेल. आता तुम्ही बघू शकता छान असं मी याला मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. त्याला एका डिशमध्ये काढून घेते. चला तर मग मस्त असा बटाटे वड्यासाठी आपण फोडणी तयार करून घेऊया. त्याच्यासाठी गॅसवरती मी तडका पॅन ठेवला आहे. त्याच्यात 1 पळी तेल घालायचं. चमच्याने मोजणार तर 2 ते 3 चमचे इथे मी तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यात 1 चमचाभर मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की हिंग घालायचं आणि तयार केलेला हिरव्या मिरचीचा ठेचा याच्यात घालायचा. छानपैकी याला मिक्स करून घ्यायचं आणि काही सेकंदासाठी परतवून घ्यायचं. याच्यामध्येच आपण हळद पावडर घालणार आहोत. 1 चमचाभर इथे मी हळद पावडर घेतली आहे, ती या फोडणीमध्ये टाकून घ्यायची आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे हळदसुद्धा आपली छान अशी ठेच्यामध्ये मिक्स होऊन जाईल. आपली फोडणी छान अशी तयार झालेली आहे. आता गॅसचा फ्लेम हा बंद करायचा आणि ही सगळी फोडणी जे आपण बटाटे चुरून ठेवलेले होते त्याच्यामध्ये ओतून घ्यायची. मस्त असा फोडणीचा खमंग असा वास सुटलेला आहे. आता याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, छान असं एकजीव करून घ्यायचं आहे या फोडणीला बटाट्यासोबत. बटाटा वडा बनवण्यासाठी जी भाजी लागते ती तयार झालेली आहे. आता फक्त याचे गोळे करायचे मस्तपैकी. मीडियम आकारामध्ये मी याचे छान असे हे गोळे तयार करून घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोठे गोळे पण तयार करू शकतात. आता ह्या ठिकाणी आपल्याला बेसनाचा घोळ तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी एक मोठी वाटी बेसन पीठ म्हणजेच हरभरा डाळीचं पीठ मी घेतलेलं आहे आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामुळे वडे छान असे कुरकुरीत होतात. थोडंसं हिंग आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि पाणी टाकून त्याला छानपैकी असं फेटून घ्यायचं आहे. पाणी सुरुवातीला कमीच टाकायचं, म्हणजे आपल्याला बेसन पिठाचा घोळ तयार करण्याचा अंदाज हा येऊन लागतो. घोळ जास्त पातळही नाही करायचं आहे आणि जास्त घट्टही नाही ठेवायचं आहे, मीडियम आकारात त्याला. आता अर्धा चमचा याच्यामध्ये मी हळद पावडर टाकलेली आहे. याला सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने आपला हा बेसनाचा घोळ हा तयार झालेला आहे. एवढी याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, अगदी जास्त मी पातळही नाही केला आहे, तुम्ही बघू शकतात. आता याच्यात जे आपण बटाट्याचे वडे तयार केलेले होते ते टाकून घेणार आहोत. तुम्ही हाताने सुद्धा हे तेलामध्ये सोडू शकतात किंवा अशा चमच्याच्या मदतीने सुद्धा याला आपण तेलामध्ये सोडणार आहोत. गॅसवरती मी कढईमध्ये आधीच तेल तापवायला ठेवलेलं होतं. छान तेल असं व्यवस्थित तापल्यावरती याच्यात मी वडे सोडून घेणार आहे. तेलामध्ये वडे सोडल्यानंतर गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे, अगदी स्लोही नाही करायचा आणि जास्त वाढवूनही नाही ठेवायचा आहे गॅसचा फ्लेम, नाहीतर वडे हे बाहेरून तयार झालेले वाटतात आणि आतून कच्चेच राहतात. त्याच्यामुळे मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे वडे छान असे मस्त तेलात फ्राय करून घ्यायचे आहे. आता याला छानपैकी असं पलटी करून घेऊया. थोडं थोडं तेल टाकायचं याच्यावरून आणि व्यवस्थित याला असं पलटी करून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटांमध्येच आपले हे वडे छानपैकी असे तयार होऊन जातात. हे बघा, तुम्ही बघू शकता छानपैकी वडे मस्त कलर आलेला आहे वड्यांना आणि हे व्यवस्थित असे झालेले आहेत. आता याला तेलातून बाहेर काढून घ्यायची आहेत. मस्त अशी लाल चटणी किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत, हिरवीगार चटणीसोबत सुद्धा हे खूप चवीला छान लागतात. आता हे आपले वडे छान असे परफेक्ट तयार झालेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू मस्त अशा छान रेसिपीसोबत. धन्यवाद.